आणि पश्चिम महाराष्ट्राचं पण नाही. त्याचं कारण पण तसंच आहे. थोडं तब्येत खराब असल्यामुळं आणखीन लय फिरता येत नाही, पण आनंदानं खूप भरलो आहे. समाजाला लई वर्षानंतरची प्रतीक्षा होती गोरगरिबांच्या पोराबाळांना, लेकराबाळाला, ते त्यांची अखेर इच्छा पूर्ण झालीच. गरीब मराठी लढले आणि आरक्षण मिळवलं. मराठवाडा 100% पूर्ण आरक्षणात गेलाच म्हणून समजायचं. आता जीआर निघाला, कायदा पारित झाला. आता ही काय लहानसहान गोष्ट नाही. मराठी मुंबईत जाऊन कायदाच पारित करून आले. सातारा संस्थांचं एक महिन्याच्या आत पश्चिम महाराष्ट्र पूर्ण जाईल. सध्या दौरा काही नाही आहे, पण या दौऱ्याच्या निमित्तानं मला एक महत्त्वाची आठवण आली, ती मी माझ्या मराठा बांधवांसाठी महाराष्ट्रभरातल्या सांगतो. गरीब मराठी, जे आपले गरीब मराठी आहेत ना, त्यांनी ते हार, परत ते गुच्छ, ते फुलं, ते कुणी आणू नका, शाल, सगळ्यांना विनंती माझी. त्याचं कारण आहे, काल ना 1 ते 1.5 ट्रक भरली असं गॅलक्सी हॉस्पिटल त्या गुच्छेने. किती खर्च व्हायला लागला विनाकारण समाजासाठी. कुणाचा 100 रुपयालाच असन, कुणा 200चा असन, कुणाचा 500चा असन, कुणाचा हार हजाराचा असन. माझी सगळ्यांना विनंती, समाज मोठा करायचा आहे, मोठी चालवलं आपण घेऊन गरीब मराठ्यांनी आजपासूनच कधीच हार आणायचा नाही, कधीच गुच्छ पण आणायचा नाही, कधी शाल पण आणायची. 100-150 रुपये वाचतील सगळ्यांचे, कोणाचे 200 वाचतील, 300 वाचतील. समाज मोठा करायचा.